नमस्कार यूट्यूब मंडळी, छोट्या पडद्यावर गाजलेला लोकप्रिय कार्यक्रम म्हणजे बिग बॉस मराठी 5 आता वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आहे. टीम ए आणि टीम बी मध्ये दररोज होणारे वाद हे काही नवीन नाहीत. मात्र 2 दिवसांपूर्वी खेळल्या गेलेल्या एका टास्कमध्ये अभिनेत्री जान्हवी किल्लेदार हिने तिच्याहून मोठा आणि अनुभवी अभिनेता पंढरीनाथ कांबळे यांचा अपमान केला. त्यावर पंढरीनाथने कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. मात्र त्यावरून सोशल मीडियावरील वातावरण चांगलंच तापलं. त्यावर दुसऱ्या दिवशी जान्हवीने त्याची माफीही मागितली. मात्र आता हे बिग बॉस स्क्रिप्टेड असल्याचं बोललं जातंय. पंढरीनाथ याच्या झालेल्या अपमानाचा नेटकऱ्यांसह अनेक कलाकारांनी निषेध केला. अनेक पोस्ट शेअर करत सगळे पॅडीच्या पाठीशी उभे राहिले. त्यानंतर जान्हवीने दुसऱ्या दिवशी रडत त्याची माफी मागितली. मात्र ही माफी स्क्रिप्टेड असल्याचं बोललं जातंय. प्रेक्षकांमध्ये जान्हवीबद्दलचा वाढणारा संताप पाहून बिग बॉसने तिला पंढरीनाथची माफी मागायला सांगितली, अशा प्रतिक्रिया प्रेक्षक सोशल मीडियावर देत आहेत. त्यामुळे हे बिग बॉसचं स्क्रिप्टेड आहे, सगळे ठरलेलं आहे. बिग बॉस जान्हवी आणि निक्की यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे, असे नेटकरी सांगत आहे. मित्रांनो, जान्हवी किल्लेदार हिने पंढरीनाथ कांबळे याचा अपमान केला, त्यामुळे तिने रडत हात जोडत पंढरीनाथ कांबळे यांची माफी मागितली. मात्र ही माफी नाटक आहे की खरं, असं प्रेक्षकांमध्ये प्रश्न उभा राहिला आहे आणि नेटकरी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत आहे. एका नेटकऱ्याने कमेंट करत लिहिलं, बाहेर तापलेलं वातावरण बघून शोवर काही परिणाम होऊ नये म्हणून बिग बॉसने स्क्रिप्टेड माफीनामा लिहून दिला असं वाटत आहे. जर खरंच गिल्ट होती तर सकाळी सकाळी माफी का मागितली नाही? माफी मागण्यापूर्वी चेहऱ्यावर कुठेही गिल्ट दिसत नव्हती. जनतेला सत्य आणि स्क्रिप्ट यातील फरक कळतो. तर दुसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं, कोणाकोणाला वाटतंय की बिग बॉसने बाहेरील परिस्थिती पाहून जान्हवीला माफी मागायला सांगितलं आहे? अशा अनेक कमेंट्स नेटकऱ्यांनी केल्या आहेत. त्यामुळे बिग बॉसवर स्क्रिप्टेड आहे का असा प्रश्न विचारला जात आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठी 5 वर प्रेक्षक वर्ग प्रचंड संतापला आहे. तर मित्रांनो, यावर तुमचे काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.